कौरवांची नावं एका व्यासपीठावर एका जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे पप्पू नांदोस्कर यांच्यासाठी, ज्यांच्यावर सरस्वतीचा वरदहस्त आहे, अप्रतिम भाषाशैली, त्यांचा दांडगा अभ्यास, पूर्णतः पौराणिक कथेचा अभ्यास असलेले असे नटवर्य निश्चितच कोकणच्या दशावतार कलेतील भीष्माचार्य जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं सर्वांचं लोकप्रिय असं खलनायक भूमिका करणारे पप्पू नांदोस्कर यांचा आम्ही छोटासा सन्मान ठेवलेला आहे. मी सन्माननीय प्रभूजी यांना विनंती करतो की यांनी व्यासपीठावर जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. निश्चितच मित्रांनो, ह्या लोककलेत जेवढा अभ्यास दांडगा असेल तेवढाच कलावंत यशस्वीरित्या पातळी गाठतोय आणि सन्माननीय पप्पूजींनी एकशे एक कौरवाची नावं एका रंगमंचावर सांगितली, आपल्याला मोजून संपणार नाही. आपण जर काही एक दहा नावं पाठांतर करू शकतो, शंभर नावं ती लक्षात घेऊन पुढच्या प्रेक्षकांच्या हृदयापर्यंत पोहोचवणं, एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे पप्पूजी यांच्यासाठी. हा त्यांनी भीष्म असा पराक्रम केलेला आहे आणि मला वाटतं हा इतिहास राहील या दशावतार कलेमध्ये. अशा कलावंताचा आम्ही या ठिकाणी सन्मान करत आहोत, सत्कार करतोय. मी आमचे गावप्रमुख सन्माननीय रवी गावकर यांना विनंती करतोय की शाल श्रीफळ देऊन सन्माननीय नटवर्य नटसम्राट पप्पूजी नांदोस्कर यांचा सन्मान करायचा आहे. ओटवणे गावाच्या वतीनं हे मायाचे प्रतीक या कलावंताला दीर्घायुष्य मिळो, त्याची कला अशीच वृद्धिंगत होत जावं, त्यांच्या त्यांच्या कुटुंबियांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो अशी श्रीदेव रवळनाथाचरणी आम्ही प्रार्थना करतोय आणि विनंती करतोय सन्माननीय पप्पूजी यांना की आपण या ठिकाणी छोट्याशा शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
हॅलो, नमस्कार. श्रीदेव रवळनाथाला वंदन करतो. आज या वटवणे गावात संपूर्ण ग्रामवासियांनी माझा जो सत्कार केला, हा सत्कार माझा एकट्याचा नसून रसिको हा पूर्ण दशावताराचा सत्कार आहे. या वटवणे गावात बरेच दशावतारी कलाकार होऊन गेले. सन्माननीय विठ्ठल गावकर, कांता मेस्त्री असे बरेच जुने कलाकार होऊन गेले. पण आपल्या आजचा एक युवा स्टार कलाकार सागर गावकर आणि तो सुद्धा आपल्या ज्या गावचा आहे ना, एक खूप सुंदर अभ्यास करून एवढ्या लहान वयात त्यांनी फार मोठी उंची गाठली आहे. यावर्षी संयुक्त नाटकासाठी म्हणून सुद्धा इथल्या सर्व नाट्यरसिकांनी मला विनंती केली होती की संयुक्त नाटकासाठी या, आपण दक्ष यज्ञ हा खेळ करूया म्हणून. पण माझ्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे मी येऊ शकलो नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना ह्या रवळनाथांचा आशीर्वाद असाच कृपा आशीर्वाद राहो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद.
धन्यवाद पप्पू. निश्चितच प्रेक्षकांचं मन जिंकणारा हा कलाकार आहे. पुन्हा एकदा आपल्या वक्तृत्वानं ही मनं जिंकलेली आहेत. निश्चितच तुमच्या आशीर्वादानं आमच्या गावाचा सुपुत्र भूषण सागरही तशीच चढावड करतोय, त्यालाही शुभेच्छा देतोय. आणि तसेच एक आवर्जून नाव घ्यायला म्हणजे की आपण गेली नऊ दिवस, दहा दिवस हा.